पण काही अधिकारी कोणावर तरी ढकलत असतात, तर अधिकाऱ्यांना पण विनंती आहे का असं करू नका. काही जणांची रोजीरोटी या गेटवर आहे. हे 3 नंबर गेट बंद व्हायला काहीतरी गोड बंगाल आहे आणि काहीतरी भानामती या गेटवर झालेली आहे असं आम्हाला वाटतं. XY गावकऱ्यांनी हे गेट बंद करायला लावलं तर त्यांना लाईनवर घेऊन मी ही गोष्ट क्लिअर केली. डायरेक्ट त्या 3 नंबर गेटला टाळं ठोकलेलं होतं. मग ही परिस्थिती आज का? आणि गर्दीच्याच टायमिंगला 3 नंबर गेट बंद करून हे अधिकारी काय साध्य करत असतात हे आम्हाला.
नवीन वर्षाची सुरुवात शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेऊन करावी अशी श्रद्धा मनी ठेवून देशभरातून साई भक्तांनी शिर्डीत तुडुंब गर्दी केली असून गर्दी काळात लाखोंच्या संख्येनं आलेल्या भाविकांची श्री साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीने पुरेपूर काळजी घेतली जात असून भाविकांना दर्शन सुद्धा सुलभ व्हावे यासाठी संस्थान प्रशासन प्रयत्नशील आहे. त्यातच स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे चक्क रात्रीच्या वेळी सुद्धा मंदिर परिसरात भाविकांना काही समस्या आहेत का याचा आढावा घेण्यासाठी पायी फिरताना दिसले. तर संरक्षण विभाग प्रमुख रोहिदास माळी यांसह विविध अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी चोख पार पाडत भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून आलंय. मात्र श्री साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर बाहेर पडण्यासाठी गेट क्रमांक 3, 4 आणि 5 असे 3 मार्ग असताना अचानक 2 ते 3 तास गेट क्रमांक 3 भाविकांना बाहेर पडण्यासाठी थेट कुलूप साखळी लावून बंद केल्याने गेट क्रमांक 4 वर अक्षरशः तुडुंब गर्दी झाल्याचं दिसून आलं आणि सकाळी 8 वाजेपासून रांगेत उभे राहत दुपारी 12 वाजता दर्शन घेऊन बाहेर पडण्यासाठी भाविकांची मोठी धडपड होत असल्याचं दृश्य दिसत होतं. एकाच जागी गर्दी जमा झाल्यानं सुरक्षा यंत्रणांना देखील मोठी कसरत करावी लागली. तर 3 नंबर गेट बंद का केले असा सवाल करत युवा नेते विकास गोंदकर यांनी संस्थान प्रशासनाला जाब विचारला आणि काही वेळातच पुन्हा 3 नंबर गेट भाविकांना बाहेर पडण्यासाठी खुले करण्यात आल्याने या गेटचे गौडबंगाल काय? नेहमी गर्दी झाली की फक्त ह्याच गेटवर संक्रांत का येते? काही भानामती या गेटवर झालीय का? असा उद्विग्न सवाल करत याबाबत स्वतः जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील 3 नंबर बाबत सूचना केल्या असताना अधिकारी गेट बंद करून काय साध्य करतात, तसेच भव्य दर्शन रांग असून सुद्धा भाविकांना बाहेर पडण्यासाठी मार्ग बंद करण्याचा हेतू काय, असे विविध प्रश्न विचारत विकास गोंदकर यांनी संस्थान अधिकाऱ्यांना असे कृपया करून हेतू मनी ठेवून वागू नका अशी विनंती केली आहे.
आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्याच दिवशी शिर्डीमध्ये भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि आरतीच्या अगोदरपासून 3 नंबर गेट बंद करण्यात आलं आणि 4 आणि 5 नंबर गेट आउट करण्यात आलं. तर आम्ही त्या ठिकाणी आता 2च्या 3च्या सुमारास विचारपूस केली असता आम्हाला सांगितलं का अधिकाऱ्यांनी गेट बंद करायला लावलं 3 नंबर गर्दीच्या हिशोबाने. तर गर्दीच्या हिशोबाने 3 नंबर गेट तुम्ही बंद करता आणि 4 आणि 5 नी गेट भक्त बाहेर काढतात. 4 आणि 5 नी जे भक्त बाहेर काढतात ते चेंगराचेंगरी व्हायचा विषय होतो. तिथे फार ट्रॅफिक जाम हायवेवर झालेली आहे आणि 3 नंबर गेट बंद करून साई भक्तांची हाल त्या ठिकाणी होत असते. आमचा धंद्याचा 100% विषय येत असतो. आमची रोजीरोटी या धंद्यावर आहे. आम्ही समजा नाही आमचा तर ठीक आहे, पण काही जण आज या शिर्डीच्या गर्दीच्या आशेवर या ठिकाणी 3 नंबर गेटच्या आशेवर असतात आणि गर्दीच्याच टायमिंगला 3 नंबर गेट बंद करून हे अधिकारी काय साध्य करत असतात हे आम्हाला आजपर्यंत समजलेलं नाही. गेल्या आपण शूटिंग मध्ये पाहत असेल तर डायरेक्ट त्या 3 नंबर गेटला टाळं ठोकलेलं होतं. मग ही परिस्थिती आज का एवढी दर्शन लाईनचा एवढा खर्च साईबाबा संस्थांनी केला आणि त्या साईबाबा संस्थांनी या दर्शन लाईनला एवढा खर्च करून सुद्धा आज 3 नंबर गेट बंद ठेवायची वेळ जर साई भक्तांसाठी येत असेल तर असं का? आणि नामदार साहेबांनी सुजयदादांनी वेळोवेळी सांगितलंय का 3 नंबर गेट ही आउट चालू राहण्यासाठी भरपूर वेळेस आम्ही त्यांना निवेदन पण दिलंय, त्यांना प्रयत्न पण केलाय, पण गर्दी झाली का ते दर्शन लाईन 3 नंबर गेट कायमस्वरूपी बंद करण्यात येतं. तर आमची विनंती आहे अधिकाऱ्यांना की हे असं करत जाऊ नका. मी काही अधिकाऱ्यांना फोन केला तर काहींनी सांगितलं का या XY गावकऱ्यांनी हे गेट बंद करायला लावलं, तर त्यांना लाईनवर घेऊन मी ही गोष्ट क्लिअर केली. त्यांचं म्हणणं ते नाहीये हे गेट बंद करा ते गेट बंद करा, पण काही अधिकारी कोणावर तरी ढकलत असतात. तर अधिकाऱ्यांना पण विनंती आहे का असं करू नका. काही जणांची रोजीरोटी या गेटवर आहे. आज जर आपण ही परिस्थिती पाहिली 4 आणि 5 नंबरला जर गेटच्या बाहेर आपण आता या परिस्थितीमध्ये गेलो तर तिथं चेंगराचेंगरी व्हायचा विषय होतो आणि 3 नंबरला पूर्ण बंद करून टाकलेलं असतं. आता 3 नंबर गेट कायम गर्दी झाली का दर्शन लाईनीच्या नावाखाली बंद करण्यात येतं. ज्यावेळेस दर्शन लाईन त्या गाभाऱ्यातून बाहेर मध्ये डायरेक्ट टाकत असतात, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे का 3 नंबर गेट आम्ही बंद करतो, पण ह्या गर्दी वाढली का ते गेट बंद होतं. हे 3 नंबर गेट बंद व्हायला काहीतरी गोड बंगाल आहे आणि काहीतरी भानामती या गेटवर झालेली आहे असं आम्हाला वाटतं.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.